आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीने मनपा प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी शाळेमध्ये डिजिटल पल्स व रीडिंग फेअर कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. मनपा प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी आणि डीमार्ट फाउंडेशन यांचे मार्फत आज प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी या शाळेमध्ये डिजिटल पल्स व रीडिंग फेअर कार्यक्रम 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. माजी नगरसेवक राजसिंह शेळके व प्रशासनाधिकारी शंकर यादव यांचे हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी लक्ष्मण यादव, operation team member, DMart foundation, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, उषा सरदेसाई, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, रश्मी सिंग, वसुधा शेलार, डीमार्ट प्रोग्रॅम असोसिएट, डीमार्ट पर्यवेक्षक विजय पाटील, मुख्याध्यापक जरगनगर विद्यामंदिर नीता ठोंबरे, प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर बावडा छाया पवार, विषयतज्ज्ञ श्रावण कोकितकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन ज्येष्ठ शिक्षक दत्तात्रय तळप, नूरजहां खतीब यांनी केले. तर डिजिटल पल्स व रीडिंग फेअर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डीमार्ट संगणक व लायब्ररी शिक्षक मल्हारी पाटील, सुभाष रेडेकर, गौरव चौगुले, वर्षा कांबळे, धनश्री आलुगडे, नेहा सबनीस, शर्मिन कागदी, रंजना पाटील, कविता कांबळे, विद्या केदार, उज्ज्वला गावडे, दीपाली रणभिसे, आदिती चरापले, सबिया अरब, सानवी देशपांडे, मनीषा पाटील, सोनाली भोसले, सुप्रिया पाटील यांनी परिश्रम घेतले. डिजिटल पल्स व रीडिंग फेअर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शाळा शैक्षणिक प्रवाहातील शिक्षक प्रवास, विद्यार्थी प्रवास, विद्यार्थी निर्मित वाचन क्षमता वाढविणे, संगणक ज्ञानवृद्धी वाढीबाबत विविध खेळांची मांडणी करण्यात आली होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.